महाराष्ट्राची कुलस्वामिनी देवीच्या महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपूर्ण पीठ असलेल्या तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेच्या चैत्र पौर्णिमा यात्रेला रविवार एकवीस एप्रिलपासून सुरुवात झाली असून आज तेवीस एप्रिल मंगळवारी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुळजापुरात भाविकांची देवीच्या दर्शनासाठी गर्दी झाली होती. चैत्र महिन्यातील ही पहिली यात्रा असून या यात्रेत दर्शनार्थ प्रामुख्याने सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, अठरा पगड जाती धर्माचे भाविक प्रचंड संख्येने येतात. या यात्रेसाठी येणारा भाविक वर्ग तीर्थक्षेत्र तुळजापुरात आला की थेट श्री तुळजाभवानी दर्शनार्थ जातो व दर्शन केले की थेट गावी जातो. या पार्श्वभूमीवर यात्रेस पळती यात्रा म्हणून संबोधले जाते. तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापुरात शंभू महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर लगेचच भाविक हा चैत्र एकादशी दिनी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतो. तेथून तो थेट तीर्थक्षेत्र तुळजापूरला श्री तुळजाभवानी दर्शनार्थ येतो. भाविकांची होणारी गर्दी व चैत्री पौर्णिमा सोहळ्यासाठी होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर श्री तुळजाभवानी दर्शनार्थ येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी श्री तुळजाभवानी मंदिर पहाटे एक वाजता दर्शनार्थ खुले केले. तुळजाई नगरी भाविकांनी गजबजून गेली आहे.
व्याकुळ झाली अनुभूती. हाक ऐकता धावून आली धरतीवरती पार्वती. तुझे तरिता.